परतीचा पाऊस आणि लाल्या रोगामुळे कापूस पिकाचा सुपडा साफ, उत्पादनात मोठी घट, आर्थिक फटका बसल्याने शेतकरी अडचणीत. यंदा कापसाला परतीच्या पावसाने चांगलाच फटका बसला आहे. त्यात आता पुन्हा लाल्या रोगाचे आगमन झाले आहे. त्यामुळे 1 ते 2 वेचणीतच पराटीचा खराटा होत असल्याचे चित्र सध्या सिल्लोड तालुक्यातील भराडी परिसरात पाहायला मिळत आहे. त्यामुळे लागवड खर्चही निघत नसल्याने शेतकरी अडचणीत आले आहेत. अदानी ग्रुपने भारत सरकारला दिली 2236 कोटीची लाच, अमेरिकन कोर्टाचे आरोप. भारतीय उद्योगपती अदानी यांच्यावर अमेरिकन न्यायालयाने आणि रेग्युलेटर्सनी गंभीर आरोप केले आहेत. कंपनीच्या गुंतवणूकदारांना धोका दिल्यासंदर्भात हे आरोप करण्यात आले आहेत. या आरोपानंतर अदानी ग्रुपने गुरुवारी 600 मिलियन डॉलरचे बॉन्डसुद्धा रद्द केले आहेत. न्यूज एजन्सी ब्लूमबर्गने यांच्या एका रिपोर्टमध्ये असा उल्लेख केला आहे. अमेरिकेत मोदींचं राज्य नाही हे अदानी विसरले, प्रशांत भूषण यांचा टोला. लासलगाव येथून रेल्वेने कांदा दिल्लीला रवाना. नाफेड व NCCF या दोन संस्थांच्या माध्यमातून खरेदी केलेल्या कांद्यापैकी शनिवारी रेल्वेच्या माध्यमातून 840 टन कांदा किशनगंज, नवी दिल्ली येथे पाठवण्यात आला आहे. मोठी बातमी, अपक्षांचा भाव वधारणार, सत्ता स्थापनेसाठी महायुती घेणार मदत. मतदान संपताच मद्यपीची दुकानाबाहेर अलोट गर्दी. विधानसभा निवडणुकीचे मतदान बुधवारी दिनांक 20 सायंकाळी 6 वाजता संपताच दारू दुकानांच्या बाहेर मद्यपींची अलोट गर्दी केल्याचे चित्र पाहायला मिळाले. परंतु जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश प्राप्त न झाल्याने परमिट रूम व देशी दारूची दुकाने बंदच राहिली होती. दुकान कधी उघडणार या मागणीने मद्यपींनी दुकान मालकांना हैराण करून सोडले. त्या दिवशी आम्ही सत्ता स्थापनेचा दावा करणार, संजय राऊतांचं मोठं विधान. काल मतदान पार पडलं आहे. शनिवारी मतमोजणी पार पडणार आहे. या सगळ्या निवडणूक प्रक्रियेवर संजय राऊतांनी भाष्य केले आहे. 23 तारखेला संध्याकाळपर्यंत आम्ही सत्ता स्थापनेचा दावा करू. महाविकास आघाडीला 160 ते 165 जागा मिळतील. एक्झिट पोलवर कुणीही विश्वास ठेवू नये, असेही ते म्हणाले. अपक्षाची चलती, युती आणि आघाडीची झोप उडवणार एक्झिट पोल. अपक्ष किंगमेकर ठरणार. विद्यार्थ्यांनो, तयारीला लागा, यंदा 10वी 12वीच्या परीक्षा लवकर होणार, अंतिम वेळापत्रक जाहीर. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक बोर्डाकडून 10वी व 12वीच्या परीक्षाचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलं. यंदा या परीक्षा दरवर्षीच्या तुलनेत 8 ते 10 दिवस लवकर होत असल्याचे समोर आले आहे. यंदा 12वीची लेखी परीक्षा 11 फेब्रुवारी ते 18 मार्च दरम्यान होणार आहे, तर 10वीची परीक्षा 21 फेब्रुवारी ते 17 मार्च दरम्यान होणार आहे.
अजित पवार किंगमेकर, या तारखेला मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार, राष्ट्रवादीच्या आमदारांनी केला मोठा दावा. महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक पार पडली आहे. शनिवारी मतमोजणी होणार आहे. यात कुणाचं सरकार येणार याबाबत तर्कवितर्क लावले जात आहेत. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांना याबाबत विचारले असता, आम्ही मैदानात नव्हतो, त्यामुळे मी अंदाज बांधू शकत नाही. जर मैदानात असतो तर 100% अंदाज सांगितला असता. मराठा मतदार ठरवणार औरंगाबाद पूर्वचा आमदार कोण? सावे इम्तियाज टेन्शनमध्ये. निकालाआधीच महाविकास आघाडीत हालचालींना वेग, मुंबईत बैठक बोलावली. गुलाल आम्ही उधळणार, महायुतीची सत्ता 5 वर्षे टिकणार, एकनाथ शिंदेच सीएम होणार, संतोष बांगर यांचं वक्तव्य. अजितदादांचे मुख्यमंत्रीपदाचे स्वप्न होणार पूर्ण, पुण्यात लागलेल्या बॅनरमुळे चर्चांना उधाण.